कार्यक्रम सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे.
हां.
त्याचाच एक भाग म्हणून इथे आलेल्या शेतकरी बांधवांची, आलेल्या पाहुण्यांची नोंदणी सुरू आहे आणि नोंदणी समितीकडून मराठवाड्यातील व परिसरातील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची इथे नोंद घेण्यात येत आहे. येथे शेतकरी बांधव मोठ्या आस्थेनं दरवर्षी येत असतात. त्यांना इथे बियाणं विद्यापीठाकडून जे वेगवेगळ्या
हां.
पिकांचं वाण, जसं तूर, गोदावरी वाण मराठवाड्यामध्ये सध्या प्रसिद्ध आहे, त्यासोबतच सोयाबीन, सोयाबीनच्या विविध जाती मराठवाड्यामध्ये खूप चांगलं काम शेतकऱ्यांकडे करत आहेत आणि त्यांचं उत्पन्न वाढवत आहेत. त्यासाठी इथे शेतकरी बांधव येत आहेत आणि त्यांची नोंदणी या समितीमार्फत इथे केली जात आहे. त्यासाठी हा सर्व चमू नोंदणी समितीमध्ये व्यस्त आहे. असंच काम विविध समित्यांमार्फत इथे सुरू आहे. बाजूलाच पेंडॉल समिती आहे, दालन समिती, त्यासोबत विविध कार्यक्रमांचं आयोजन करणाऱ्या विविध समित्या इथे कार्यरत आहेत आणि हा कार्यक्रम वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ वर्धापन दिन मोठ्या उत्साहात सुरू आहे. आमचे आदरणीय कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी सर या कार्यक्रमाचे आधारस्तंभ आहेत आणि आज आलेल्या पाहुण्यांनी हा कार्यक्रम आणि हा परिसर दुमदुमून गेलेला आहे आणि इथे असा सोहळा सुरू आहे.
हो, धन्यवाद.